सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
फण्यांचे त्याचे मार्किंग आपल्याला दिसतं. म्हणजे समजा एका भागातून दुसऱ्या भागात एखादा नाग मायग्रेट झाला, ते एका साईडला दुसऱ्या रत्नागिरीवरून सातारा किंवा साताऱ्यावरून कोल्हापूरला, तर त्या समजा नाग असा असेल आणि धोणस असेल, नागाची बागी अशी असेल, तर त्यातून कॉम्बिनेशन त्याच्यावरचं जे वेगवेगळ्या खुणा आपल्याला दिसतात. त्याच्यात 10चा आकडा असेल, 10चा आकडा आहे, म्हणजे पुसट आहे, हे दोन स्पॉट फक्त दिसत आहेत, हा पण पुसट दिसतोय आणि हा अल्बिनो कोबरा आहे, म्हणजे व्हाईट कोबरा, सफेद नाग. त्यानंतर ह्याचे बघा, अशा पद्धतीने त्याची मुवमेंट आहे, त्याचे सिम्बॉल आहे. त्याच्यामध्ये असे विभिन्न प्रकारचे नागांचे फण्याच्या मागे जे 10चा आकडा असतो ते विविध प्रकारचे आपल्याला अशा पद्धतीने पाहायला मिळतात. It is generally being found in the like Devgad district or in our areas also, in Karjat also it is being found, in our farm also these saw-scaled vipers are there. Yes. This is a green pit viper or called bamboo pit viper also. The head portion is triangular and the yellow and black eyes are there. And all over the body is a green color and the black spot on the body of the snake. You ask where the shark एका नागाला एका आठवड्याला एक घर ते दिले तर त्याला पुरेसं होतं. रोज भक्ष्य देण्याची गरज नाही आपल्याला. जाऊ दे. तर अशा पद्धतीने ह्या सर्पाला म्हणून त्याला काम आहे तुम्हाला. याचं भक्ष्य म्हणजे किंवा खाद्य सर्पाचं म्हणजे उंदीर. तो उंदीर अशा पद्धतीने पहिल्यांदा बाईट करतो आणि नंतर त्याला पूर्ण स्वाहा करतो, म्हणजे गिळून टाकत असतो. येस. हा हरटो सर्प, ह्याचं तोंड आहे, त्यांनी पाल पकडलेली आहे. डाव्या उजव्या बाजूला पाल म्हणजे तोंड दिसतंय आणि मागे शेपटी दिसते. सर्पाला हातपाय नाही आहेत, आपल्याला हातपाय आहेत, पाणी इकडून तिकडून सगळं, त्याला हातपाय नाहीत, परंतु तो बरोबर भक्ष्य पकडल्यानंतर थोडंसं विष सोडतो आणि त्याला बरोबर ॲडजस्ट करून तोंडाचा भाग आधी घेतो आणि नंतर पूर्ण गिळून टाकत असतो. शीर्ष सर्प, कृष्ण शीर्ष म्हणजे काळ्या रंगाचं, शीर्ष म्हणजे डोकं, हे अशा पद्धतीने काळ्या रंगाचं डोकं असतं, हे डोळे आहेत आणि म्हणून त्याला कृष्ण शीर्ष सर्प असं म्हटलं जातं. आणि बाकी अशा पद्धतीने गुलाबी रंग किंवा पिवळसर असा त्याचा रंग असतो. हा पण अशा पद्धतीने पूर्णपणे बिनविषारी म्हणजे नॉन वेनमस टाईप ऑफ आहे. येस. हा वाळू साप म्हणजे वालुकामय प्रदेशामध्ये म्हणजे राजस्थान जैसा रेतीला इलाका होता है, वहाँ ये सांप ज़्यादा करके बड़ी तादाद में पाया जाता है. It is also a semi white. Yes. Caustic मांजऱ्या सर्प, this is also semi venomous. It moves during the night time mostly. Yes. Rohit किंवा रुपई सर्प हा बिनविषारी सर्प, हा लाल शहरात खूप असतो. कोकणामध्ये गावाला जसं चिऱ्याची भिंती असतात, त्या चिऱ्याच्या भिंतीमध्ये तो नेहमी असतो. किंवा आपण गडगा घालतो किंवा चिऱ्याचे, आणि रात्रीच्या वेळेला आपण असं टेकून उभं असतो, तसं कधी उभं राहू नका, मागून पंच होईल. तर त्या दृष्टीने गडग्यापासून दूर थोडंसं उभं राहणं महत्त्वाचं आहे, नाहीतर बरोबर मध्ये भेगेमध्ये तो आपलं त्याचं अस्तित्व असतं, कारण तो ॲनेस्थेशिया देऊ शकत नाही. So we are responsible. The first aid is very important person. So now for example, if you want to remove the like patient, madam, if any incident unfortunately happened, madam you call, chalo, come this 1, 2, 3, 4, take him to ambulance, by ambulance or by rickshaw or whatever is immediately available, take them to the nearest hospital. Okay, अभी चार लोगों की
सर्पांविषयी त्यांचा राहण्याचं स्थान, नंतर त्यांच्यावरचे उपाय. पण सर, मला एक विचारायचा प्रश्न असा आहे की तुम्ही मगाशी सांगितलं की साप पाण्यात पोहू शकतो, पण समजा इथे बरेचसे फार्म हाऊसेस आहेत आणि त्यांच्याकडे स्विमिंग पूल्स आहेत, तर.
त्या स्विमिंग पूलमध्ये जर साप गेले तर ते डेंजरस होऊ शकतात का? म्हणजे पोहताना कोणाला चावू शकतात का?
मॅडमचा
आणि ते कोंबड्या मरत जातात. ते खरं का आहे? आणखीन एक आहे की साप चावला, विषारी असेल तर दुसऱ्या कुठल्या तरी व्यक्तीने ते हे खेचायचं चावून आणि फेकून टाकायचं, असा एक समज आहे. असा एक समज आहे की ते कोंबडं लावलं की जसं कोंबडं मरायचं थांबेल तसं ते विष निघून जातं आपल्या शरीरात. आणि दुसरं एक तुम्ही आता सांगितलं ना, हा, दुसरं मी दोन प्रश्न विचारले होते. ते म्हणजे आपण चावत जायचं, म्हणजे दुसऱ्या कुठल्या तरी माणसाने त्या ह्याच्यातनं रक्त शोषून घ्यायचं आणि फेकून टाकायचं, हे एक आहे. आणि आ?
सापाला चावायचं, चावायचं कोणाला?
काय जखमेवर चावायचं म्हणजे, आणि ते थुंकून टाकायचं रक्त, म्हणजे मग ते शरीरात दुसऱ्याच्या पसरत नाही, अशी एक समज आहे. हा, आणखी मणियार जे आहे ते दगडाखाली असतं आणि त्यात एक मणियार निघालं तर 7 मणियार निघतात. हा.
एक आहे की नाग जर चावला किंवा कुठल्याही विषारी साप चावला तर तोंडाने ते करून ते विष शोषून घ्यायचं आणि स्पीड करायचं, बाहेर टाकायचं. सर्वसाधारणपणे चित्रपटात दाखवलं जातं, नगीना निघा आहे, नागिन, डोंगराच्या पायथ्याशी कोणतरी लेडीज येते, हिरोईन येते, म्हणजे लगेच कोणतरी तिथे जेंटलमन येतो, तो काय करतो, तोंडाने विष शोषून घेतो आणि ते दोघं 2 सेकंदात उभे राहतात आणि तिथून निघून जातात. कुठे जातात मला माहिती नाही. मग असं जे शोषून घेण्याची प्रक्रिया ती चुकीची आहे. आपल्या तोंडात कोणतरी जखम असते आणि त्यामुळे आपल्याला विषबाधा होऊ शकते. म्हणजे ज्याला साप चावलेला आहे त्याला नंतर नेला तरी चालेल हॉस्पिटलमध्ये, पण जो तोंडात शोषून घेतो त्याला ताबडतोब न्यायला पाहिजे. तर हे असं करू नये. दुसरं जे तुमचं आहे, दुसरं मगाशी सांगितलं कोंबड्या लावण्याची पद्धत जी आहे ती कोंबड्या लावण्याची पद्धत त्याच्या गुदद्वारामध्ये लावलं जातं आणि थिंकिंग आहे ते सकिंग डिव्हाइस आहे. त्याच्यासाठी जे शास्त्रीय पद्धतीचं सकिंग डिव्हाइस मिळतं आपल्या भारतामध्ये, म्हणजे रॉकेल जसं आपण टोकाने काढतो त्या 2 ट्यूब त्याच्यात इन्सर्ट करायच्या आणि अशा पद्धतीने ते हे करायचं. पण हे कधी 10 ते 15 मिनिटाच्या आत, पुढे गेल्यानंतर त्याचा काही उपयोग होत नाही.
We have the local school teachers here and Radisson is here. And the hospital is about 1.5 kilometer in Maholi and then 8 kilometers Karjat. So maybe I was thinking कि हम जो हमारे जो area है, we should work and see that one of us has the serum. So if required, and the local small Chikitsa center is here only. So we can become a team and make sure it is there. As you know, we are also an ISO organization. So these things are very essential for us to also keep for safety reasons. So we can locally do it, and then now we have local doctors also. So between, some of us, Sudhakar Kare school is there, the local school is there, we are there, Radisson is there, just within a kilometer all of us are there. So we could reach out to each other. So their fear goes away, that there is support. That is the idea. I don't see really getting a bite from any of the poisonous snakes here, but we have to always prepare ourselves. That is the thing. I found that was very important because I've been working here for 7 years and we border the forest. So it is not odd if we have one of these reptiles to come in. But if we know how to combat it, and then it will be very easy for us to know that they are part of our ecosystem. So maybe this is something I can take back, and maybe our local community over here can take back with us. We can keep the serum. We have been keeping, but the Scorpio as the other bite is available, and that is also intravenous.
All are.
All is intravenous. So that you don't need a doctor or a nurse that is. So we should even identify that in our area. I think there are a couple of doctors here that so that fear, I want that fear to go away. And even our Adivasi ladies over here, they always have some sort of a fear. And one thing you said very good is no alcohol. Because a lot of them tend to take alcohol as thinking it's an antidote. Yeah. And also
आपण केली, म्हणजे हात धरला आणि लगेच आपण धावत गेलो तर काय होईल? चुकीची पद्धत आहे ती, कारण त्याच्या ब्लड सर्क्युलेशन जास्त प्रमाणात होईल आणि ती व्यक्ती एक 10 पावलं चालल्यानंतर त्याचा डेथ होऊ शकतो. म्हणून त्याला इमोबिलायझेशन करायचं म्हणजे अचल करायचं आहे आणि त्याला ॲज अर्ली ॲज पॉसिबल जवळच्या रुग्णालयात म्हणजे हॉस्पिटलमध्ये काय करायचं, घेऊन जायचं आहे. तर कशा पद्धतीने आपण ते इमोबिलायझेशन कसं आहे, कशा पद्धतीने आपण त्याला द्यायचं आहे, त्याचं प्रात्यक्षिक आपण आता पाहणार आहोत. Yes, hello, okay. वने आणि वन्यजीव ही आम्हाला पूर्वजांकडून मिळालेली जैवविविधतेची संजीवनी आहे. आमच्या पुढील पिढीचे भवितव्य टिकवून ठेवावयाचे असल्यास या वन जीवांचे जतन आणि संगोपन करणे हे खूप गरजेचे असल्याची आम्हाला जाणीव आहे. यासाठी या वन्यजीव सप्ताहाच्या निमित्ताने आम्ही सर्व मनापासून वन आणि वन्यजीवांच्या स्वरूपात आम्हाला मिळालेला नैसर्गिक वारसा आमच्या येणाऱ्या पिढींना सुरक्षितपणे सोपवण्यासाठी आम्ही त्याचे पुरेपूर संरक्षण आणि संरक्षण करू. माझं नाव भरत जोशी, मी सर्पमित्र आहे आणि सर्प आणि विविध प्राणी, त्याचप्रमाणे पक्षी, प्राणी, या नद्या हे डोंगर, हे विविध प्रकारचे रंगीबेरंगी पक्षी हे आपल्या जीवनाचा एक अविभाज्य घटक आहेत. निसर्ग आणि माणूस हा एकमेकापासून जर तुटला किंवा त्यांचं विभाजन झालं किंवा आपण केलं तर माणूस एकटा जगू शकत नाही. कारण निसर्ग आहे तर माणूस आहे आणि माणूस आहे तर निसर्ग आहे. आणि सर्प हा आपला मित्र आहे, आपला शत्रू नाही आहे. साप डूख ठेवतो, साप संगीताच्या तालावर मुग्ध होऊन डोलतो किंवा साप अशा पद्धतीने मोठा अजगर हा पुढं माणसाला गिळून टाकतो, नाग दूध पितो. अशा विविध अंधश्रद्धा किंवा गैरसमजुती पसरलेल्या असतात आणि त्यातून आपण विविध सर्पांची नाहक हत्या करत असतो. तर अशा रीतीने आपण सर्पांची हत्या करता कामा नये, हे महत्त्वाची गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. सर्प आपल्या अशा पद्धतीने आपले मित्रच आहेत का आणि कसे ते आपण पाहूया. एखाद्या जंगलामध्ये, एखाद्या शेतामध्ये जर भरपूर उंदीर असतील तर उंदीर अन्नधान्याचं नुकसान करतात. परंतु तिथे जर सर्प असतील विपुल प्रमाणामध्ये तर it keeps the ecological balance in the nature. म्हणजेच एक नाग एका आठवड्याला 4 ते 5 उंदीर खाऊ शकतो, कट्ट करू शकतो, ते त्याचा भक्ष्य आहे. आणि निसर्गातील समतोल कायम राखण्याकरता निसर्गाने तयार केलेली ही सगळी तजवीज आहे. सर्प जास्त प्रमाणात वाढले त्याच्यासाठी त्यांचं संतुलन म्हणजे कंट्रोल ठेवण्याकरता मुंगूस आहे, मोर आहे, गरुड, गिधाड, गरुड आहे, गिधाड आहे किंवा ईगल स्नेक म्हणतात किंवा गरुड सर्प, असे बरेच त्याच्यामध्ये शत्रू आहेत. मग आपण उगीच इंटरफिअर करता कामा नये. सर्प ही आपल्या निसर्गाची आणि राष्ट्रीय संपत्ती आहे. त्याचं जतन, संवर्धन आणि संगोपन करणं हे प्रत्येक सजग नागरिकाचं आद्य कर्तव्य आहे. आणि म्हणून अशा पद्धतीने आपण विविध ठिकाणी भारतामध्ये आत्तापर्यंत जवळजवळ 7,000 कार्यक्रम आपण सर्पविषयाचे केले आणि जवळजवळ 1,50,000 लोकांचं प्रशिक्षण आपण त्यांना दिलेलं आहे. त्यातून काय होतं की सर्पदंश आपले अशा पद्धतीने 0% स्नेक बाईट आणि अशा पद्धतीने आपण करू शकतो. महाराष्ट्र राज्यामध्ये दरवर्षी जवळजवळ 150 ते 200 लोक सर्पदंशाने त्यांचे मृत्यू होतात. तर आमचं मिशन हेच आहे की 0% स्नेक बाईट आणि 100% त्यांचं लाईफस्टाईल व्हायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सर्प हे जगले पाहिजेत, कारण सर्पाच्या विषापासून आपण प्रतिविष तयार करत असतो आणि जर सर्प विषारी नसतीलच आपण माणसं वाचवणार कशी? ज्याला विषारी साप चावलेला आहे त्याचं जीवित आपण रक्षण कसं करणार? आणि म्हणून हे खेडोपाडी विविध शाळांमध्ये, उपनगरामध्ये किंवा अति ग्रामीण भागांमध्ये सर्प आणि सर्पविषयी जनजागृती करणे हे आमचं मिशन आहे. आणि आत्तापर्यंत 1,50,000 लोकांना अशा पद्धतीने आपण याचं प्रशिक्षण दिलेलं आहे, जेणेकरून याच्यामध्ये जे मृत्यू होतात ते आपण अशा पद्धतीने टाळले पाहिजेत. जय हिंद, नमस्कार.
अर्थातच फारच सुंदर झाला आजचा कार्यक्रम, कारण हे एक अगदी नेसेसिटी होती. इथे बरेच फार्म हाऊसेस आहेत, इथे मुलं पण वावरतात, पेरेंट्स पण आहेत आणि इतर त्यांच्या गौशाला आहे, आणखीन रेसिडेन्शियल स्कूल आहे. त्याचप्रमाणे इतर शाळांमधनंही हे ज्ञान पसरायला हवे आणि Bharat Joshi is the right person मला असं वाटतं की ज्यांनी त्यांना आमंत्रित करून आज सर्पांविषयी नुसती माहिती तर दिलीच नाही, पण एक सर्पमित्र म्हणून सर्पांपासनं कसं सावध राहायचं, आपण त्यांना मारायचं नाही परंतु कसं त्यांच्यापासून सावध राहायचं किंवा सर्पदंश झाल्यानंतर सुद्धा काय करू शकतो, म्हणजे मृत्यूची स्थिती येण्याआधी आपण काय प्रयोग करू शकतो ह्याच्याविषयी पूर्ण माहिती त्यांनी पुरवली. अर्थात भरत जोशीला मी पूर्वीपासून ओळखते, ते माझा परिचय आहे, कारण इतर डिस्ट्रिक्ट्सना सुद्धा त्यांनी आमच्यासमोर हे सर्पदंशाचे आणि सर्पमित्र म्हणून खूपसे त्यांचे कार्यक्रम झालेले आहेत आणि ते स्वतः स्काउट्सचे पण इन्चार्ज असल्या कारणाने NDAचे ट्रेनर आहेत ते, मुलांना नॅशनल डिफेन्स अकॅडमीमध्ये वगैरे घेऊन गेलेले अशी ती व्यक्ती आहे. हर हुन्नरी म्हणायला हरकत नाही आणि त्यांचा अनुभव मी घेतलेला असल्याकारणाने हे नाव सजेस्ट केलं की तुमच्या एरियामध्ये जिथे खरोखर गरज आहे लोकांना सर्पांची नुसती माहिती नाही तर सर्पदंश झाल्यानंतर काय करावं लागतं ही जी विस्तृत माहिती आज भरत जोशी सरांनी पुरवली, ती खरोखरच यशस्वी झालेली आहेत आजच्या ह्याच्यात, कारण इतर शाळांच्या प्रिन्सिपल्स वगैरे पण आलेले आहेत आणि त्यांनासुद्धा ही माहिती मिळालेली आहे. तसेच काही फार्मचे वर्कर्स किंवा तिथले केअरटेकर्स आलेले आहेत, त्यांनाही ही माहिती गेलेली आहे. त्यामुळे सर्पांना न मारता पण सर्पदंश जर झाला तर मृत्यू न होण्याकरता जी माहिती त्यांनी आज दिली आणि वेगवेगळ्या प्रकारचे सर्प कसे असतात ह्याच्यापासून सावध राहायला जी एक आपल्याला सावधगिरीचा इशारा दिला, ते खरोखरच उत्तम आहे असं म्हणायला हरकत नाही. माझं नाव सौ शिल्पा जोशी.
हमारा जो संस्था है एक ISO approved है, जिसमें हमको रेडी रहना पड़ता है कोई भी इमरजेंसी के लिए. और हमारे पास मंदबुद्धि बच्चे और डिफरेंट काइंड ऑफ हैंडीकैप बच्चे हैं, तो हमारे स्टाफ को हर एक समय संतुलन रख के कोई भी हादसा हो तो उनको एक्ट करना चाहिए. तो हर साल हम ये एक स्नेक अवेयरनेस प्रोग्राम करते हैं और इस साल जो सरपंच आए हैं हमारे भरत जोशी जी, उनके पास इतना नॉलेज है कि आज ये प्रोग्राम देख के सब भूल गए कि उनका लंच टाइम भी हो गया है. हमें इतनी जानकारी मिली है, एक तो डरना नहीं, 15 मिनट के अंदर ही हॉस्पिटल हम इंट्रावीनस एंटीवेनम ले सकते हैं और स्कॉर्पियन बाइट से कैसे हम अपने आप को सेव कर सकते हैं. और इतना नॉलेज उन्होंने दिया है कि अभी लगता है कि हम सांप भी हमें हमारे हिस्से हमारे एनवायरनमेंट और परिवार में है. और यहाँ ओम अबोड में जो प्रोग्राम करते हैं ऑटिस्टिक बच्चों के लिए, facing autism and creating an environment for change, तो अपना इकोसिस्टम को साथ लेके चले और वही हमारी सभ्यता है. तो इसी के साथ हमने ज़्यादा आज अवेयरनेस किया है. हमारे साथ शिल्पा जोशी जी हैं जो इस एरिया में भी बहुत जानकारी करते हैं और बच्चों के साथ उन्होंने बहुत काम किया है. और हमारे साथ यहाँ वैशाली मैम हैं जो पेरेंट हैं, जो हमको बहुत इनकरेज करते हैं हमारे काम पर.